नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आज आपलं आता हे कागदी लिंबूचं 2.5 वर्षाच्या रोपांचं लोडिंग चालू आहे. त्याबद्दल आपण डिटेल माहिती घेणारच आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्यांना एक नम्र विनंती, व्हिडिओ हा आपला लास्टपर्यंत पहा, कारण ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला सविस्तर लिंबूबद्दल थोडीशी माहिती मिळणार आहे. तसेच हे लोडिंग कुठं चाललेलं आहे काय याचीसुद्धा आपल्याला इन्फॉर्मेशन मिळणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, जेणेकरून आपल्या मित्रमंडळी पाहुणेपायांना पण लक्षात येईल की ही नर्सरी कशी आहे, काम कशा पद्धतीनं चालतं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ उपयुक्त राहील. आणि चॅनल आवडला असेल किंवा तुम्हाला ही आमची माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये जी काय माहिती मिळत्या तर ती आवडत असेल तर चॅनलला लागलं सबस्क्राईब पण करा, जेणेकरून आपल्याला आमचे जे नवनवीन व्हिडिओ असतात ते पाहायला मिळत असतात आणि संपूर्ण डिटेल माहिती मिळत असते. तर आता मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आता आपण बघत आहे हे जे लोडिंग चालू आहे ते श्री स्वप्नील केटकाळे म्हणून साहेब आहेत आणि हे ॲक्च्युली ते कबनूर म्हणजे इचलकरंजी जयसिंगपूर साईड जी येत्या, आता बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत असेल, जे लांबचे शेतकरी आहेत त्यांच्या लक्षात नाही येणार, पण इचलकरंजी हातमागचा जो कामचा करणारा जो भाग आहे त्या भागामध्ये जे मोठी कंपनी आहे ती साहेबांच्या क्षेत्रामध्येच आहे आणि त्यांचं वास्तव्य त्याच ठिकाणी आहे. तर असं हे कबनूर गाव आहे, मोठं गाव आहे. आणि ही जी आता झाडं लावायचं जे नियोजन आहे ते साहेबांनी आपल्या म्हैसाळ म्हणून जे आरग बेडगजवळ तुम्हाला सांगली मिरज माहीत असेल तर ह्या भागामध्ये नियोजन आहे. सरांनी आता ऊस शेती सरांची भरपूर आहे तिथं आणि जो खडकळ मुरमाड क्षेत्र आहे तिथं आता काय करायचं हे डोक्यात नियोजन येत नव्हतं. सरांनी कॉन्टॅक्ट केला, काय करता येईल आपल्याला कमी खर्चामध्ये कमी ह्याच्यामध्ये आपल्याला जास्त उत्पादन कसं घेता येईल, तर त्यांना मी हे लिंबूचं पीक सजेस्ट केलं. तसंच त्याबरोबर मी त्यांना आवळा चिंचसुद्धा सांगितलं होतं. सरांना लिंबू जरा थोडा बरा वाटला, मार्केट आहे म्हणले तर आपण लिंबू लावूया. आणि आज रोजी म्हणजे 14 डिसेंबर 2024 रोजी आपल्याकडे सर आलेले आहेत आणि सरांनी रोपं बुकिंग केली आणि लागलीच आपली जी गाडी कोल्हापूर जाणार होती, एक किरकोळ किरकोळ रोपं होती, युनिव्हर्सिटीमध्ये रिटायर फौजी आहेत सर्व्हिसला त्यांच्यासाठी असतील. त्यानंतर बाकी तिथंच अजून एक दोन शेतकऱ्यांची दर्याच्या वडगावचे आपले मगदूम साहेब असतील यांची कामिनीची झाडं असतील, तर अशी ही गाडी आपली जाणार होती. तर तीच पुढं आपण गाडी म्हैसाळसाठी पाठवणार आहे. त्यासाठी सरांचा जो मटेरियल आहे ते आपण पहिल्यांदा लावायचं नियोजन घेतलेलं आहे, त्यानंतर मग आपण कोल्हापूरचं मटेरियल टाकणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या शेअरिंगमध्ये गाड्या जात असतात. नर्सरी आपली 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी, शासन मान्यता, खात्रीशीर रोपं देणारी, सगळ्यात जुनी, सर्वात मोठी अशी आपली ही जी नर्सरी आहे ही तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, कारण आपण माझे जे व्हिडिओ आहेत ते डेली पाहत असता. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि असंच प्रेम राहू द्या ही विनंती.
तर मित्रांनो, आता मेन टॉपिक आपला हा कागदी लिंबू आहे. तर कागदी लिंबूमध्ये आपल्याकडे दोन साईज आहेत. आता त्यानंतर लिंबूमध्ये दोन व्हरायटी आहेत, कागदी लिंबू, मार्केट लिंबू आपल्याकडे असणाऱ्या, आणि बाकी मार्केटमध्ये म्हटलं तर गळ लिंबू, थाई लिंबू, सीडलेस लिंबू अशासुद्धा बऱ्याच जाती आहेत. पण कमर्शियल व्यापारीदृष्ट्या चालणारे म्हटली तर आपल्याला कागदी लिंबू, याला साई सरबती किंवा देशी लिंबू म्हणायचं. तर ह्या झाडाचं वैशिष्ट्य असं आहे की याला पातळ साल येते आणि आता हे 2.5 वर्षाचं झाड लावलं की आपल्याला 6 महिने वर्षभरात म्हटलं तरी लिंबू धरता येतो आहे. आणि जर आपण 1.5 वर्षाचं रोप लावलं तर 2-2.5 वर्षामध्ये आपल्याला उत्पादन धरता येतं आहे. आता आम्ही सिस्टीम काय केलेली असते मित्रांनो, बघू शकता. मी सरांना पण आलेलं सांगितलं की सॉर्टिंग करून सर रोपं दिली जातात. आता अशा पद्धतीनं बघू शकतो आपण की जी सिलेक्टेड रोपं आहेत ते घ्यायचं काम चालू आहे आणि जे लहान रोपं आहे, वीक रोपं आहे ते आपण बाजूला ठेवतो आहे. आता इथं आमच्या महिला वर्ग आहेत, भाभी लोके आहेत हे सगळे. तर आता हे त्या पद्धतीनं सॉर्टिंग करून हे पूर्णपणे सिलेक्टेड माल घेत असतात. खराब रोप बाजूला काढलेला आहे. आणि ह्याचं जे लागवड म्हटलं तर 14-15 बाय 15वर लागवड करायची आहे. आता सरांचं पण जो प्लॉट आहे केटकाळे साहेबांचा, तर हा मध्ये त्या रस्ता सोडलेला आहे त्यांनी आणि दोन्ही बाजूला आहे, तर त्यांनी थोडंसं ॲडजस्टमेंट करत असताना अंतर आपण त्यांना जागा इकडे तिकडे सोडून त्या पद्धतीनं शक्यतो 15 बाय 15मध्ये बसवायला सांगितलेलं आहे. अंतर थोडंसं त्यांचं कमी जास्त होणार आहे, पण काय हरकत नाही. पण ज्यावेळेस आपला प्लेन प्लॉट असेल त्यावेळेस आपण 15 बाय 15वर नियोजन करायचं आहे आणि एकरी 200 रोपं लावायची आहेत. आणि उत्पादन जसं सांगितलं तसं किती वर्षाचं रोप लावताय त्याच्यावर उत्पादन चालू होणार आहे. तर अशा पद्धतीनं हे लिंबूचं आहे. लिंबू म्हटला तर जनरली आपल्याला मार्केटमध्ये 10-10 रुपये म्हटला तरी रेट मिळत असतो. आणि शेतकऱ्यांना म्हटलं तर हे किलोवरसुद्धा जातो आहे किंवा आपल्याला नगावरसुद्धा देता येत असतो आहे. जास्त उत्पादन असेल तर किलोवर जातो. जनरली 100 रुपये प्लस 150, 175 सुद्धा रेट मिळालेले आपल्याकडे शेतकरी आहेत, बरेच शेतकरी आहेत आपल्याकडं. तर अशा पद्धतीनं हे आपल्याला झाडं लावायचे आहेत आणि उत्पादन आपल्याला मिळणार आहे. आता आपल्याकडं नर्सरी मोठी असल्यामुळे सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व झाडं आपल्याला मिळणार आहेत. आता स्वप्नील सर इथं आलेले आहेत स्वतः, फक्त इतर रोपं त्यांची जी किरकोळ घ्यायची आहेत, त्यांचे मित्र म्हणण्यापेक्षा घरचीच व्यक्ती आहेत, मामा लागतात त्यांचे, तर ते सुद्धा आपल्या इथं आलेले आहेत. पण ते आता बाकी इतर जी झाडं आहेत ते पाहायला गेल्यामुळं आता आपण त्यांचा लिंबू भरत आहे. आणि त्यात आमचे टीम आहे, थप्पी मास्टर आनंदादादा असतील किंवा हे आमचे बनसोडे अण्णा असतील. नमस्कार बनसोडे अण्णा.
नमस्कार.
नमस्कार बनसोडे अण्णा.
नमस्कार.
बनसोडे अण्णा, किती वर्ष झालं तुम्ही इथं नर्सरीत आपल्या इथं कामाला आहे?
झालं की 2 वर्ष झाली.
2 वर्ष झाली. काय कसे आहे आपलं, म्हणजे इथं आता काम करताना काय आनंद आहे का कसं वाटतं?
आनंद आहे. 35-40 एकर नर्सरी आहे.
बरं
शासन मान्यता नर्सरी आहे.
बरं.
परत सर्व ऑर्नामेंटल शोची झाडं, फळझाडं वगैरे सर्व आपल्याकडे मिळतात.
बरं, झाडं सगळे आहेत. पर्सनली तुम्हाला काम करताना आनंद आहे, पगार पाणी वेळेवर मिळते आणि समाधानी एक थोडं एकदम एकदम समाधानी आहे.
टोटल आनंद आहे. पगार पाणी वेळेवर मिळते. समाधानी एकदम व्यवस्थित.
बाहेर कुठं काम करण्यापेक्षा इथं एक नंबर वाटते.
हां,
आपले थप्पी मास्टर अंदादादा आहेत. अंदादादा नमस्कार. तुम्ही किती वर्ष आहेत आपल्या नर्सरीत?
6 वर्ष झाली.
इकडे जरा बघून बोला की म्हणजे जरा. हां, 6 वर्ष झाली.
6 वर्ष झाली.
बरं बरं. काम करताना आनंद आहे का?
हा, एक नंबर आनंद, काय एकदम फर्स्ट क्लास आहे.
फर्स्ट क्लास आहे. आणि गाड्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गाड्या भरताना आनंद येतोय.
हा, वेगवेगळ्या गाड्या भरताना आनंद येतो. परत काय ते टेन्शन नाही कुठल्या गोष्टीचं, पगाराचं वगैरे सगळं तिथल्या तिथं
एक नंबर.
वेळेवर सगळं पगार बिगार.
असतो. हो.
9 ते आपली 6,
हां, 9 ते 6, दुपारी 1 तास लंच.
1 ते 2 लंच असते.
हो, लंच हो.
काय बाकी अडचण काय नाही?
बाकी काय अडचण नाही.
ओके, धन्यवाद अंदादादा. चालू द्या तुमचं काम, कारण आपल्याला व्हिडिओबरोबर व्यवस्थित माल जाणं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित जाणं महत्त्वाच्या आहेत. तर आता बघू शकतोय, आता आपण मागच्या वेळेस झाडग्यांना म्हणून आपले जे सिनियर जे बोललेलो तुम्हाला सेल्समन आहेत त्यांची आपण मुलाखत घेतलेली. त्यानंतर आता आपले 2 वर्ष म्हणजे अलीकडेच म्हणायला काय हरकत नाही, आणि 6 वर्ष म्हणजे थोडासा बराचसा काळ गेलेले असे आपले अंदादादा लेबर असतील किंवा आपले हे सेल्समन असतील बनसोड्यांना. तर मित्रांनो, ह्या अशा पद्धतीनं काम चालतंय. स्वतः वैयक्तिक आम्हालासुद्धा नर्सरीत काम करताना आनंद होतो आहे, कारण तुमच्याबरोबर एवढा आपण ऑल महाराष्ट्रामध्ये जोडलो गेलेलो आहे. कुठल्या तालुक्या जिल्ह्यात आपला कॉन्टॅक्ट नाही असं होत नाही आणि हे सगळं फक्त तुमच्यामुळं झालेलं आहे, आमचं काही नाही. आम्ही फक्त काम करतोय, प्रामाणिक काम करतोय. बाकीची साथ ही तुमच्यासारख्या शेतकऱ्यांचीच आहे. तुमच्या आशीर्वादामुळंच आपला चॅनलसुद्धा सबस्क्राईब झालेला आहे, सॉरी चॅनेलसुद्धा मॉनिटाईज झालेला आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत, त्यामुळं पुन्हा एकदा तुमचं आभार आणि असंच प्रेम राहू द्या. आणि तुम्हाला कोणतीही शंका असेल तर तुम्ही कमेंट करा, कमेंटवर उत्तर देणं शक्य असेल तर मी नक्कीच देत असतोय, प्रतिक्रिया ही आपल्याला मिळत असत्या. आणि जर एक्सप्लेनेशन असेल तर आपण तुम्हाला डायरेक्ट कॉल करायला सांगतोय, कारण तुमचा तर नंबर आमच्यापर्यंत येत नसतो कमेंट करताना, पण आमचा नंबर हा तुम्हाला ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये आपण दिलेला आहे, तर तो तुम्ही नंबरवर कॉल करायचा आहे. निसंकोचपणे तुम्ही शक्यतो ऑफिशियल टाईममध्ये कॉल केला तर बेस्ट आहे, पण कामाच्या व्यापात तुम्ही थोडं पुढं मागं झालं तरी काय हरकत नाही. तर थोडंसं वेळेनुसार तुम्ही कॉल करू शकताय टाईम बघून, आणि त्यालासुद्धा तुम्हाला प्रतिसाद चांगला मिळत असतोय.